पुरार इथं राष्ट्रवादी पक्षाला जोरदार दणका, बहुसंख्य गवळी समाज बांधवांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. अनेक वर्ष रखडलेल्या विकास कामांना कंटाळून अखेर गवळी समाज बांधवांकडून राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून पार पडणार आमच्या समाजाची विकास कामं, भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निश्चय केला व्यक्त. माणगाव तालुक्यात पुरार गावातील गवळी समाजाचा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांपासून राष्ट्रवादी पक्षाला ठाम पाठिंबा होता. अनेक राजकीय घडामोडी घडून देखील पुरार येथील गवळी समाज हा एकनिष्ठेनं राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी ठाम उभा होता. मात्र तेरा एप्रिल रोजी पुरार पुरार येथील यादव सहाय्यक समिती गोवेळी विभागाच्या एकाहत्तराव्या वार्षिक अधिवेशनाचं औचित्य साधत रात्री नऊच्या सुमारास पुरार गौळवाडी येथे माजी पोलीस पाटील तथा पुरार गवळी समाज अध्यक्ष तुकाराम साबळे व दीडशेपेक्षा जास्त गवळी समाज बांधवांनी शैलेश साबळे यांच्या नेतृत्वात तसेच उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत व हस्ते शिवसेना पक्षाची भगवी फीत गळ्यात घालून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. जवळपास सोळा ते सतरा वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाला ठाम पाठिंबा देऊन देखील अनेक विकास कामं रखडली असल्यानं अखेर कंटाळून बहुसंख्य गवळी समाज बांधवांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. तसेच रमेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार गोगावले यांच्या माध्यमातून सर्व विकास कामं आता पूर्णता पूर्णत्वास लागणार असा खंबीर विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. तसेच नामदार भरत शेठ यांच्या माध्यमातून आमची सर्व विकास कामं पार पडतील, आम्ही देखील नामदार गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभं राहणार असे निश्चय देखील यावेळी व्यक्त करण्यात आले. पुरार गावचे माजी पोलीस पाटील तथा पुरार गवळी समाज अध्यक्ष तुकाराम साबळे, युवा नेतृत्व शैलेश साबळे, मनोज कासार, अंकित कासार, प्रदीप साबळे, मंगेश कासार, मोहन कासार, मोहन साबळे, निलेश साबळे अनेक जवळपास दीडशेपेक्षा जास्त बहुसंख्य गवळी समाज बांधवांनी यावेळी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या वेळी आमदार भरतशेठ गोगावलेंसह उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, प्रकाश गोरिवले, सुरेश उंडरे अनेक गवळी समाज बांधव, महिला वर्ग, तरुण मंडळी हजर होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला चौथ्या वेळेला निवडून आणण्यासाठी जे काही सहकार्य केले मुंबईपासून इथपर्यंत, त्यांचं पहिले मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. मंडळी, आता आमदाराचा नामदार केला तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि ती वस्तुस्थिती आहे. कारण आम्ही काम करतो, त्याचा लोक मोबदला देतात. जो काम करणार नाही त्याचा मोबदला का? साहेब, मलाच कळलं नाही, मी तुमच्या आजूबाजूची सगळी कामं आतापर्यंत आपण केली आणि तुमचं एवढंसं छोटंसं काम राहिलं आणि ते आम्हाला कधी बोलला नाही. तुम्ही लोक, तुम्ही नसेल तरी आम्हाला मतं दिली तरी काम करून दिलं असतं ना. आम्ही आमच्याकडे तसं काय नसतं, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला.
आज आम्ही जे काम करतोय त्याचा मोबदला लोक आम्हाला देत आहेत. हाताची बोटं काही सगळी सारखी नसतात, आम्हालाही कल्पना आहे. कारण प्रत्येक गावामध्ये थोडीफार धुसफूस काय ना काहीतरी असतं, पण आमची एकच विनंती आहे, जर आम्ही काम केलं तर आम्हाला मोबदला द्या. आपण नोकरीला जातो कोणाकडं पण, जर कामाला जाऊ तेवढंच आपल्याला पगार मिळतो. तुम्ही जर खाडे कराल तर नाही, तसं आमचं आहे. जर आम्ही पाच वर्ष तुमची सेवा नसेल करत तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ नका. आम्ही पाच वर्षात एकदा फक्त आशीर्वाद मागतो आणि पाच वर्ष आम्ही तुमच्यासाठी काम करतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके दैवत आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी फलोत्थान आणि खारलँडचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन, त्यांच्या कामावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहेत. त्यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी शिवसेना पक्षात मनापासून स्वागत करतो. खरं तर गेले अनेक वर्ष ही सारी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सतत, कारण आपले साबळे बाबांना पाहिलं तर कित्येक वर्ष त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हाती घेतला होता, परंतु गेले कित्येक वर्ष ते काही छोटी मोठी फार मोठी काही कामं नव्हती, अगदी छोट्यातलं छोटं काम त्यांचं होतं, परंतु कुठल्याही पक्षाने केलं नाही म्हणून त्यांची थोडी नाराजी झाली आणि त्यांनी माझ्याशी शैलेश साबळे आणि त्यांचे सर्व सहकारी कासार आणि साबळे बाबा यांनी संपर्क केला की रमेशजी, आम्ही आमचं एक छोटं काम आहे, तुम्ही जर केलं तर निश्चितपणे आम्ही शिवसेना पक्षात येण्याचा विचार करू. परंतु फार वेळ न घेता या ठिकाणी शेठ तुम्ही आपण गाडीत जात असताना चर्चा झाली आणि कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता आपण आपले कॉन्ट्रॅक्टर राजा गवसकर यांना तात्काळ फोन केला आणि जाऊन पाहणी करायला सांगितली आणि पाहणी केल्यानंतर तात्काळ काम देखील आपलं सुरू झालं. हे केवळ आणि केवळ भरतशेठ यांच्यामुळे झालं.
आज दिनांक तेरा तेरा तारीख रविवारी आज आम्ही आमच्या वाडीतील कामं बरीच खोळंबली होती आणि आपल्याच विभागातील भरतशेठ गोगावले आणि रमेश मोरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन आम्ही आज शिवसेना पक्षामध्ये त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्हाला जरूर माहिती आहे की भरतशेठ ही कामं जो करणार ते कोण, तर भरतशेठच करणार, रमेश मोरे साहेबच करणार. आमच्या वाडीतील शैलेश साबळे याच्या नेतृत्वाखाली आम्ही आज शिवसेनेमध्ये भरतशेठ यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, जाहीर प्रवेश केलेला आहे. जे की आम्हाला माहिती आहे की ही जी आमची खोळंबलेली कामं आहेत ते भरतशेठच करून देणार, रमेश मोरे साहेबच करून देणार.
तरी पण आमच्या अ, पुरार गौलवाडीमध्ये बहुसंख्येने दीडशे ते दोनशे लोकांनी या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी पण आम्ही भरत गोगावले यांच्या अ, नेतृत्वा रमेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली काम करू करून घेऊ त्यांच्याकडून. आणि आमची जी रखडलेली कामं आहेत, आता आमचा सभागृह जो चालू केलेला आहे काम आणि बाकी आमचे ही गटारं वगैरे व रस्ते वगैरे हे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ती पण लवकरात लवकर आम करून देणार आम्हाला. आणि त्याच आम्ही त्यांच्या ह्याच्यावरती आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे आणि ते आम्हाला एवढा विश्वास आहे त्यांच्यावरती की ते आम्हाला नक्कीच करून देतील आणि त्यांनी.